हॅलो गायज, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज खूप दिवसांनी ब्लॉग बनवत आहे, कारण की आज सजावट तुम्हाला कळलंच असेल. आज आहे आमच्या प्रिशाचा पहिला वाढदिवस आणि फुल तयारी झालेली आहे. हे बघा, सगळ्यांनी हेल्प केलंय डेकोरेशनसाठी. प्रज्वल भैया पण रेडी, प्रिशा बहिणा पण रेडी. आणि प्रिशाचा आमचा इथं मेकअप चालू आहे, पण ती काय राहतच नाहीये ना बाबली?
मावशी शिवाय.
तिला मावशीच पाहिजे आल्यापासून. मावशी सर्वांचीच लाडकी.
माऊला बुके.
घ्या, डायनिंग टेबल सजून घ्या पटापट. आमची वहिनी जाम कामाची आहे, तिला कुठलंही काम सांगा, पटापट पटापट करते आता. हे सगळ्यांनी लांब उभे राहा. होय. ते नंतर परत तू गुलाबाला हात लावशील तिकडे, तू करून घे तिकडे तुझ्या पद्धतीने. आणि प्रिशाचा 1 मंथ पासून 12 मंथ पर्यंत फोटो काढलेले आहेत, त्याचंही डेकोरेशन केलेलं आहे. हा, 9 मंथ. हे तिथले दाखव, तिथले दाखव. चला, प्रिशा रेडी झाली आमची.
मम्मी, एवढे नका घेऊ.
आमच्या आराध्याबाई पण जाम कामाची आहे. तिचं बहुतेक अर्धा डेकोरेशन आराध्यानेच केलंय. तिच्या आज पप्पा नाही आहेत, आज पप्पा नाही म्हणून ती काम करते आज.
सगळ्या बांगड्या टाकल्या बघ.
ती ठेवणारच नाही बांगड्या.
काय करू, हे पडाय पण ते पण घालणार नाही. ब्रेसलेट आहे एक साईड, एक हातालाच आहे.
नाही नाही, तर ते बांगड्या बांधून ठेवू का?
आणि तिचा याच ड्रेसवरती फोटो काढलेला आहे, तो इथे आहे, ती रिन्यू करणार आहे ना बाबले?
टाकले आहेत ना रात्री.
हम्म? तो कुठला माहितीये का? मेकअपचा टाकला होता.
बघितला म्हणलं, मी स्क्रीनशॉट मारला तर डिलीट झाला.
नाही, तो मेकअपचा होता ना. नंतर आठवलं मला, बर्थडेचा ड्रेस पण हाच आहे. मग डिलीट केला मग.
माहिती आहे, मी बघितलं.
आणि आमची ही बुटकं वांग पडलेलं आहे, झेंडा वंदनला गेली तेव्हा. हा बघा.
नाही, तिकीट घ्यायला.
तिकीट घ्यायला गेलेली.
बीजेपी.
नारायण पवार.
Happy birthday to Happy birthday to you.
भेटलं का तिकीट? कडी नको लावू, कडी कशा लावतोय?
हा, आले आले.
चला, बर्थडे गर्ल रेडी झालेले आहे. आता वाजले 7:30. आता 15-20 मिनिटात केक कटिंग करून घेऊया.
धागा आहे माझ्याकडे. सचिन काका थंड द्यायला.
हम्म?
थंड द्यायला सांगितलं का?
बबले, काय आज बर्थडे? बर्थडे.
मग तरी पण हलवलं.
अरे नाही, थोडासा टेबल हलणारच नाही.
कशाला आला तू? पुढे पुढे करते.
अरे मी होतो तिथे, तो टेबल हलला मग. पकड.
फर्स्ट बर्थडे पकड. हा, तोंडात नाही घालायचा.
टेबल ना, टेबल घ्या, टेबल टेबल कुठे?
ए हर्षू.
Happy birthday to you, happy birthday. काढला फोटो?
पोरं तिकडे बसले आहे, पोरं.
चला, ओळून घ्या.
प्रमुख पाहुणे हाताची घडी घालून.
चला, ओळून घ्या पटापट.
ए, ती बसणार नाही, ती घ्यायला लागणार.
थांबा थांबा जरा थांबा.
ते तिला धरून ठेवा.
वहिनींना इथे बोलव.
त्या मामीला द्या.
मला ते इथे बसायला सांग. त्या दोघांना पप्पाला मग बोलवा त्याच्या.
ओ मामी, या टोप्या वाटा तिथे.
हे त्याला पप्पाला किती मान हलवते. ए पिशा, पिशोडी, ए पिशोडी.
हा बस.
किती मान फोन कर, फोन कर.
चला घ्या, कुंकू लावून घ्या.
एकच लाव.
हे कुठे गेले?
तिकडे जा.
पिंट्या भाऊ कुठे गेले?
केकच खाते.
अरे पण बोल ना पिंट्या भाऊ ना, इथे कोणतरी बसू दे त्यांना दोघं. ए,
ए, ते तिचा हात धर, हात धरा तिचा.
लांब लांब, तू पण लांब.
ये तू ये.
अरे त्या पुन्हा पडशील.
नको आहे कुंकू. हे कुंकू लावू नका तिला, नको लावू.
थोडंच लावू. बस झालं, बस.
अंगठी घ्या.
ठीक आहे.
हो पण मग नंतर हो, थांब.
परत माझ्या हातात.
मला काकू.
आता दोघांना बसव तिथे. आणि तुम्ही ओवाळून घ्या.
मी ओवाळते नाही.
ए पोरगी.
ते किती
तिला तिला
रुमाल तरी कुठे?
या ओ या पिंट्या भाऊ या इथे.
काकी तुझ्या नाकाला लागलंय. तिच्या.
नाही, थांबा, ओ, बसा दोघांनी.
पडलं तर.
ए प्रज्वल, जा जरा प्रिशा इथे.
तिकडे पप्पा इकडे उभा राहा. हे थांब, दिसत नाही.
आरती आरती, बाप्पाची आरती नाही, तुझी आरती.
त्रिशू.
तिला आता कुंकू लावूच नका कोणी. फक्त ओवाळा, फक्त ओवाळा.
थांब.
ए, नको, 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 तिला नको, तिला हेअरबँड हे होईल. तू इथे उभा राहा जरा, भाऊ ना तू तिचा दादा.
ए इकडे बच्चे लोक इथं. चल इथे इथे. हा आणि हा इथं.
पोरांना बाजूला.
हा जेंट्स.
पोरांना जाऊ दे सगळ्या वरती.
ए थांब, इथं काय लागेल पण काय लागेल. खाली बस, खाली बस.
बोलते आता आलीस.
म्हणजे काय वेळ आहे तिथे उभा राहायचं नाही का?
त्रिशुली, तिचा हात पकडते. तिचा केक
घे, घे, घे म्हणून.
हा, दिवा जातोय ना.
दिवा जातोय, थांबा जरा.
ओवाळून झालं की चालू कर.
ए, हे एक नंबरचं काय?
पेटवायचं नाही बोलत ना, तसंच ठेवायचं.
नको, ते परत विझवायचं नाही. विझवायचे नाही.
नसेल तरी चालते, हा एक नंबर.
एक नंबर आहे ना.
तो राहू तसंच.
तेजू कुठे गेली? काय हो तेजू? काय बा, जवळ जवळ त्यांना यायला.
अरे, बंद झाले.
दोन ट्रेन, रिक्षा.
अरे तू तिथे उभा राहायचा. काय करावं कालपासून?
हे याला तिकडे तुझ्या बहिणीचा आहे ना बर्थडे, जा पोरात बसती तो.
सुट्टी होती ना काल?
तो पाहुणा आलाय, तो पाहुणा आलाय.
असं नाही करत.
नाही, राहू दे, पाहुणा आलाय.
जाऊ दे जाऊ दे, त्याच्या वाटीला कोण नाही ना.
जा बहिणीची तिथे.
बघ आता उभा राहा तिथे मित्रांनो.
तो मित्रांची सोय करतो.
खुशीला बोलव ना.
ए, बस झालं, 5 जणी बस झाला.
सगळे नाही द्यायचं
हो, 5 जणी बस झाला.
झालंय झालंय.
5 जणी बस झाला.
आत्याने केलं का?
चला, बच्चे कंपनी वा किती आले?
असू दे, फोटो तर काढ.
आम्ही नंतर फोटो काढतो.
फोटो आरती घेऊन फोटो काढ. ओवाळ नको.
हा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा.
उचलून घ्या, उचलून घ्या, उचलून घ्या तुम्ही आता. टेबल साईडला करा.
ए प्रिशुडी.
टेबल साईडला कर सुवर्णा.
टेबल जाऊ दे बाहेर. इथं बघ, इथं बघ.
इथं वाढला, वाढला, वाढला.
ते नाही ठेवणार काय?
तुम्ही मध्यभागी उभे राहा.
आम्हाला आवडत नाही. प्रिशा, आवडत नाही ना तुला काय?
नीट नीट घेतलं माझे.
नाही आवडत ना नीट.
इथे सचिन भाऊने बोलवा ना आतमध्ये. सचिन भाऊने बोलवा इथे. भाऊ पण थांबले घरात.
ए, ए, ते बघ काय. असं आवडत नाही.
तिला एक जण हात धरून ठेवा लागत, हात बांधून ठेवा तिचे.
राहू दे, राहू दे आता, राहू दे, काढू नको.
तुला झालं का?
प्रिशू, थांब का, थांब थांब.
आता तो पण वाट लावू.
नको मम्मी,
नाही नाही, मी नाही पुसणार.
आले भाऊ.
ए, दादा, ये ना आवाज
भाऊ कुठे आले? म्हणजे भाऊ.
ए, हे हा दिवा कुठे ठेवायचा?
या भाऊ.
काय बोलता, बरे आहेत ना?
ए मम्मी, ते पाय.
या या.
हे सरळ.
अजून फक्त
ओरडलो.
जरा आपण दे.
जा कुशाली, जा तिकडं जा. एकी इकडे उभे राहा.
ए, एकदा एकदा.
प्रिशा, तिला खाली बसला, खाली बसला. केक कापायचा, खालीच बसला.
खाली बस. तुम्ही दोघंही खाली बसा. उभं राहून कसे केक कापा?
टेबल कशाला काढला?
कशाला कशाला बसूनच घे.
ए प्रिशा, थांब.
खुशी इतना ले. कल आंटी गई थी ना बताने में.
खुशी, खुशी इधर आई.
आ इधर आ.
ए, थांब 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 थांब.
खुशी इकडे आ इधर.
ए प्रिशा.
गाणं नाही आहे.
प्रिशा, happy birthday Prishu. Prishu. किती?
कोण?
नाही फुटणार, कसं फुटेल तो?
अरे पकड ना.
जाऊ दे, ह्याच्या, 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 ह्याच्या.
हा,
काय प्रिशोडी?
फोटो काढा दोघांची, दोघांची.
कोणाचे? थांब थांब.
भाऊ नाही यायला काय भाऊ काय?
काय आलं बाबू लाडाला? पिच्चा काय आलं, काय आलं?
दोघांना उभं राहायचं.
चला, हे केक नाही तो.
अरे केक उचला तो. केक उचला.
माझं झालंय फोटो काढून.
इकडे, इथे वरती नाही.
हे प्रिशाला इकडे येऊन ये. Photo, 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 photo.
हे प्रज्वल, जा वरती. जा वरती आपण.
हे बलून फोड, बलून फोड. अरे हातात घे आणि फोड तुझे. फोड.
तिकडे फोड.
आई, इकडे, आई, इकडे. अरे, काम हे करून येतो ना.
अरे, हे काय परत नाव बदलायचं?
व्हिडिओ करतोस ना?
फोटोच घ्या डायरेक्ट खाली. वरून का, वरून, वरून, वरून.
ए प्रज्वल, प्रज्वल, तुझा फोटो कुठे आहे?
शांत बघ कशी.
हे दादाकडनं हे पण घे. आणि हे प्रज्वल. हा, घेऊन ठेव. हा, प्रज्वलला. पिशवीला ठेवतो, पिशवीला ठेव.
हे घे टोपी. दिली बाई, दिली तुला. टाकलीस का ग?
प्रिशा.
ए,
हा, आजी. प्रज्वल, काय करतोय? ए प्रिशा.
गाईज, बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे खूप जोरात. अजून बाय बाय, अजून टाइम आहे अजून. केक बिक जेवण येऊन खा. या या या. केक खाताना बडो आबा आबा खाल्ला म्हणून. बसून खा, बसून खा. या या या.
नमस्कार.
एकटे झाले?
हा, ते कुठे आई सोबत कुठे गेले ते?
या.
Happy birthday.
Thank you.
हे तुम्हाला वाढदिवसा शुभेच्छा.
बर्थडे गर्ल तिकडे गेले.
रडते.
कंटाळली ती.
तो मोठा दादाला, मोठा भाऊ आहे द्यायला.
हा, येईल ना ती.
हे टेबल होता ना? बसा.
गुडिया कुठे? गुडिया.
बसा इकडे.
कुठे?
गुडिया ही काय?
कुठे गुडिया? गुडिया, हॅपी बर्थडे.
अण्णा, बसा इकडे.
अरे चालेल चालेल, अरे अरे घरी मध्ये आलं.
आहे ना अहो, बसा.
अरे लहान बस.
अहो, बसा.
तुझा बर्थडे तू खाते रे बाबा.
हे घे अण्णा.
तुझा बर्थडे तू खाते? कोणाचा बर्थडे? कुठं? कोणाचा? गुडियाचा. गुडियाचा बर्थडे. हा, बरं आहे, तुम्ही सांगा.
हे अण्णा लहान.
हे बघ, हा बघ.
बहिणीचा बर्थडेचा केक खातोय. संपला इंपला मग.
कापलं, तू पण कापलं नुसतं केक बस.
गोड.
दीदी.
वेपर नाही खात?
दातू.
दाद्या, सावकाश का.
Happy birthday to you, happy birthday. तुझा बर्थडे आहे ना? तू कुठे गेली? वरती.
बसा.
वरती.
खुर्ची आहे ना, नाही तर हेच
होईल होईल.
गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. दिवस उजाडलेला आहे. रात्री एंड काय करायला भेटलंच नाही, कारण खूप पाहुणे आलेली. आणि आता जस्ट एडिटिंग करायला घेतलेलं आहे. व्हिडिओ थोडा लेट येईल, कारण की बिझी पण आहे मी. आणि उद्या आहे पाडवा. बघू असं एडिटिंग होते, पटापट करतोय, तुम्हाला पण लवकर दाखवण्यात येईल. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकं होतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night. Sorry, good night नाही, दिवस उजाडलाय. <laughs> तेव्हा आमची पिशा बाय, पिशा बड्डे झाला काल. Thank you बोल सगळ्यांना, thank you बोल.
Thank you, thank you.
होय, thank you बोल, thank you.
Thank you.
Bye bye.
Tata Tata.
Bye bye, see you.
ये.